तर बघा, काय शासन निर्णय हा, याच्यात काय म्हटलेलं आहे? प्राथमिक शिक्षकाकरता इयत्ता पहिली ते आठवी शिक्षकांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता व शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्याबाबत बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ प्रमाणे. आणि हा शासन निर्णय झालेला आहे तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा रोजी. काय म्हटलं बघा, राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना गुणात्मक व दर्जेदार शिक्षण देण्याची जबाबदारी शासनाची असल्याने महाराष्ट्र शासनाने स्वतंत्र सर्वत्र प्राथमिक व माध्यमिक शाळा उपलब्ध करून दिल्या आहेत. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापनामार्फत सध्या सुमारे एक लाख प्राथमिक व माध्यमिक शाळा सुरू असून त्यात सुमारे एक पॉईंट ऐंशी कोटी विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. त्यात एक लाख शाळापैकी सुमारे बत्तीस हजार पाचशे त्र्याहत्तर शाळा खाजगी आहेत. अनुदानित वीस हजार चारशे पंचावन्न, विना अनुदानित बारा हजार अठरा. प्राथमिक शिक्षकांची गुण गुणवत्ता वाढवण्यासाठी शासनाने वेळोवेळी शिक्षकांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता इत्यादीमध्ये सुधारणा केली आहे. सद्यस्थितीत इयत्ता पहिली ते सातवीच्या वर्गाला शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता इयत्ता बारावी आणि शिक्षक अध्यापक पदविका डी डी टी एड अशी आहे. मात्र उच्च प्राथमिक स्तरावर मान्य होणाऱ्या शिक्षकापैकी पंचवीस टक्के शिक्षकांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता पदवी आणि शिक्षणशास्त्रातील पदविका पदवी अशी आहे. केंद्र शासनाने भारतीय राज्यघटनेत दोन हजार दोन साली दुरुस्ती करून सहा ते चौदा वयोगटातील सर्व बालकांना मोफत व सक्तीचे प्राथमिक शिक्षण पहिली ते आठवी त्यांचा मूलभूत अधिकार केला आहे. त्या अनुषंगाने केंद्र शासनाने बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ पारित केला असून त्याची अंमलबजावणी दिनांक एक एप्रिल दोन हजार दहापासून राज्यात सुरू झाली आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक बारा एप्रिल दोन हजार बारा रोजी हा कायदा देय ठरवला आहे. या अधिसूचना नियमातील तरतुदीची अंमलबजावणी करण्यासाठी राज्याने महाराष्ट्र बालकाचा मोफत सक्तीच्या शिक्षणाचा हक्क नियम दोन हजार अकरा नियम अधि नियम अधिसूचित केला आहे. बालकाच्या मोफत सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊमधील काही ठळक कलमे खालीलप्रमाणे आहेत. बघा आता कलम फ, Elementary education means the education from first class to eight class. कलम तेवीस आहे, Any person possessing such minimum diffic qualification as laid down by any academic authority authorised by the central government by notification shall be eligible for appointment as a teacher. कलम दोन फ नुसार इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत शिक्षण प्राथमिक शिक्षण समजले जाणार आहे. केंद्र शासनाने दिनांक एकतीस मार्च दोन हजार दहाच्या अधिसूचनेद्वारे शिक्षक पदावर नियुक्तीसाठी पात्रता व सेवा शर्त ठरवण्याकरता कलम तेवीसनुसार राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद एन सी टी ई यांना शैक्षणिक प्राधिकरण म्हणून घोषित केलं आहे. राष्ट्रीय शिक्षण शिक्षण परिषद एन सी टी यांनी दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार दहा व दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार अकराच्या अधिसूचनेद्वारे प्राथमिक शिक्षकाकरता पहिली ते आठवी किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता निश्चित केली असून शिक्षक पात्रता परीक्षेत Teacher Eligibility Test T E T अनिवार्य केली आहे. अध्यापनाच्या कायद्याच्या वरील तरतुदी लक्षात घेता राज्यामध्ये प्राथमिक शिक्षकांसाठी पहिली ते आठवी करता किमान शैक्षणिक व्यावसायिक अर्हता व शिक्षक पात्रता परीक्षा लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. सर्व बाबीचा विचार करून शासनाने खालीलप्रमाणे निर्णय घेतला आहे.
तर शासन निर्णय काय झाला बघा, बालकाचा मोफत सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार नियम अधिनियम दोन हजार नऊच्या तरतुदी लक्षात घेता राज्यामध्ये इथून पुढे बघा शासन निर्णयात काय म्हटलं आहे सुरुवातीलाच की बालकांचा मोफत सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊच्या तरतुदी लक्षात घेता राज्यामध्ये इथून पुढे म्हणजे दोन हजार नऊच्या पुढे प्राथमिक शिक्षकांसाठी पहिली ते आठवीकरता खालीलप्रमाणे किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्थ शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्यात येत आहे. म्हणजे दोन हजार नऊच्या पुढे इथून पुढे म्हणजे दोन हजार नऊच्या नंतरच शिक्षक पात्रता परीक्षा आली आहे, त्याच्या आधी दोन हजार नऊच्या आधी आलेली नाही आहे. शैक्षणिक व्यावसायिक अर्था मान्यताप्राप्त मंडळी किमान पन्नास टक्के गुणासह उच्च माध्यमिक किंवा समकक्ष परीक्षा उत्तीर्ण होणं, मान्यताप्राप्त संस्थेची प्राथमिक शिक्षणशास्त्र दोन वर्षाची पदविका उत्तीर्ण असं नाव दिलं आहे. तर बघा अशा प्रकारे आता राष्ट्रीय शिक्षण परिषद एन सी टी यांच्या मार्गदर्शक तत्वानुसार केंद्र शासन किंवा महाराष्ट्र शासनाद्वारे आयोजित शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. पण ते आता कुणासाठी तर दोन हजार नऊच्या नंतर म्हटलेलं आहे, दोन हजार नऊच्या आधी म्हटलेलं नाही आहे. कारण आर टी ॲक्टनुसारच इथं आता म्हटलेलं आहे की बा इथून पुढे सर्व शिक्षक प्राथमिक शिक्षकांसाठी पहिले ते आठवीकरता किमान शैक्षणिक व्यवसाय निश्चित झालेली आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.